नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कोंबडीवर येणारा सर्वात घातक आजार, ज्याचं नाव आहे मित्रांनो सी आर डी. होय मित्रांनो, सी आर डी हा गावरान कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजारांपैकी एक आजार आहे. हा आजार प्रामुख्याने हिवाळ्यात येताना दिसतो. मग या आजाराला कसं ओळखायचं, या आजाराला ओळखल्यानंतर याच्यावरती उपाय कोणता, याबद्दल आज मित्रांनो सविस्तर आढावा घ्यायचा आहे की सी आर डी आजार काय आहे, याची मुख्य लक्षणे कोणती व याच्यावर कोणत्या पद्धतीचा उपचार करायचा आहे, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करू शकतात. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आणि आपण जर मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये अनंत संधी आहेत की हा व्यवसाय आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. पण मित्रांनो, ज्या वेळेस आपण हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची करिअर म्हणून निवड करीत असतो, आपल्याला माहित काहीच नसते. आणि मग मित्रांनो अचानक आपल्या कोंबड्या एक एक करून दगावायला लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यामध्ये आपल्या फार्मवर हल्ला करणारा हा आजार कोणता, या आजाराचं नाव काय, याची लक्षणं कोणती, याच्यावर उपाय काय आणि हा आजार येऊच नाही म्हणून काही करता येऊ शकतंय का, याबद्दल करूयात मित्रांनो सविस्तर चर्चा.
तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे. मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलोय ऑनलाईन प्रशिक्षण प्रोग्राम. होय मित्रांनो, आजची सर्वात मोठी आनंदाची वार्ता की फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आता तुम्हाला मिळणार कुक्कुटपालनाचं संपूर्ण प्रशिक्षण. मग याच्यामध्ये कशा पद्धतीनं उपाययोजना आहे, तर यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान फोन करायचा आहे. त्या ठिकाणी लखन सर तुम्हाला प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आम्ही कशी मदत करणार याबद्दल माहिती देतील. आणि त्यानंतर मित्रांनो, माझा फोन पे गुगल पे नंबर जो की ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे हा तुम्हाला दिला जाईल. त्यावरती मित्रांनो पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मग त्यानंतर आपलं एक नातं त्या ठिकाणी दृढ होईल, ज्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या येऊ द्या, तुम्हाला लखन सर त्या ठिकाणी उत्तर देतील. आणि दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान माझं लाईव्ह लेक्चर असणार आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या ठिकाणी सेशन मधून मदत करणार, प्रश्नांची तुमच्या प्रत्येक उत्तर दिली जाणार आणि वेदर बुलेटिन सुद्धा असणार, ज्यामुळे असं नातं आपलं बनणार की ज्या नात्यामध्ये कधी छेद राहणार नाही आणि आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणी वंचित करू सुद्धा शकणार नाही. आज महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत शेकडो कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत त्या ठिकाणी जॉईन आहेत. जर आपली ही इच्छा असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. वाट पाहतोय का या रविवारी आपली भेट होईल. मी तर तयार आहे, आपण तयार असाल तर कृपया संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, सीआरडी आता आजार काय हे तुम्हाला समजावून सांगतो, मग त्याची लक्षणं, त्यावरचे उपाय येऊच नाही म्हणून काय करायचं समजून घेऊया. मित्रांनो, सीआरडी या आजाराला क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज असं म्हणतात. हा आजार श्वसन नलिकेशी संदर्भात असतो, म्हणजे याच्यामध्ये कोंबडीला जर हा आजार डा-, झाला तर डायरेक्ट कोंबडीला श्वास घ्यायला अडचण पडते. मग या आजाराची मुख्य लक्षणे कोणती ती एक एक करून पाहूयात. सीआरडी या आजाराचं पहिलं मुख्य लक्षण, लक्षण क्रमांक एक, जर आपल्या कोंबडीला सीआरडी हा आजार झाला तर शंभर टक्के आपल्या कोंबडीला पांढरी संडास होते. म्हणजे पांढरी संडास होत असेल तर कोंबडीला सीआरडी आजार आहे असं म्हणायला हरकत नाही. लक्षण क्रमांक दोन, जर आपली कोंबडी वर तोंड करून, आकाशाकडे तोंड करून, मान वर करून श्वास घेत असेल तर आपल्या कोंबडीला शंभर टक्के सीआरडी आजार आहे, याबद्दल कसल्याही प्रकारचं दुमत नाही. तिसरं सर्वात महत्त्वाचं लक्षण, जर आपली कोंबडी श्वास घेत असताना शिंकत असेल तर लक्षात घ्या की तिच्या शिंका म्हणजे फक्त सर्दी नव्हे तर सीआरडी असू शकतो, याबद्दलही खात्री करून घ्यावी लागेल. लक्षण क्रमांक चार, जर आपल्या कोंबडीला श्वास घेत असताना वारंवार अडचण येत असेल तर हे एक प्रमुख लक्षणांपैकी एक लक्षण आहे सीआरडीचं.
सीआरडीचं पाचवं लक्षण म्हणजे काय की आपली जी कोंबडी आहे मित्रांनो, श्वास घेत असताना सुई सुई किंवा घर घर असा आवाज येत असेल तर कोंबडीला सीआरडी आजार आहे असं ओळखता येतंय. आणि तुम्हाला जर आरामशीर ओळखायचं तर रात्री आठच्या नंतर तुम्ही आपल्या फार्ममध्ये जा, लाईट बंद करा, जी बाधित कोंबडी दिसते तिचं तिथं लक्षण करा. जर त्या कोंबडीला श्वास घेताना त्रास व्हायला, अडथळे आले, सुई सुई घर घर असा आवाज आला तर समजून घ्या आपल्या कोंबडीला शंभर टक्के सीआरडीची बाधा झालेली आहे. इतर लक्षणांमध्ये विचार केला तर सीआरडी बाधित झालेला पक्षी स्वतः खाद्य कमी खातो, पाणी कमी घेतो, हा पाणी कमी पितो आणि हळूहळू मित्रांनो याचं वजन लूज आउट होत जाते आणि त्यानंतर आठ पंधरा दिवसांना पक्षी दगावतो. जर सीआरडी हा रोज रोग सीआरडी म्हणजे फर्स्ट स्टेपमध्ये ओळखला तर अडचण नाही, पण सीसीआरडी म्हणजे सेकंड स्टेजमध्ये गेल्यावर या रोगातून आपल्या कोंबड्यांना वाचवणं अत्यंत कठीण जाते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला तात्काळ पांढरी संडास दिसली की त्या ठिकाणी आपल्याला औषधोपचार करून घ्यायचा आहे. मग कोणत्या औषधांचा वापर करायचा आहे? तर औषधांच्या वापरामध्ये मित्रांनो मी तुम्हाला चार औषध सांगतो. नंबर एक एन्ड्राफ्लॉक्झिन, नंबर दोन टायलोसिन, नंबर तीन टायलोटाईन आणि नंबर चार एन्ड्रोसिन. चारीपैकी कोणता औषध उपलब्ध त्याचा वापर करा. पण माझं आवडतं औषध जर म्हणलं तर एन्ड्राफ्लॉक्झिन, याचा रिझल्ट फार लवकर मिळतो, इझिली अवेलेबल होते सगळीकडे आणि किंमत पण कमी येते. एन्ड्राफ्लॉक्झिन आणायचं मित्रांनो लिक्विड फॉर्ममध्ये एक लिटरमध्ये दोन ते तीन एम एल द्यायचं, तीन दिवसाचा कोर्स करायचा. पक्षी बाधित असो अथवा नसो, फार्मवर दोन पक्ष्यांना जरी झाला तरी सगळ्या पक्ष्यांना या ठिकाणी आपल्याला एन्ड्राफ्लॉक्झिनचा डोस द्यायचा आहे. एक लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन एम एल देऊन घ्यायचा आहे कंटिन्यू तीन दिवस. हा डोस देत असताना साधं पाणी अजिबात द्यायचं नाही, फक्त डोसचंच पाणी पाजायचं, ज्यामुळे आपला पक्षी तात्काळ त्या ठिकाणी बरा होऊन जातो. तर हे झालं मित्रांनो कशा पद्धतीने उपाययोजना करायची याबद्दल तुम्हाला माहिती. पण हा रोग होतो का बरं? तर हा रोग अस्वच्छतेमुळे होते. जर आपल्याकडे दुर्गंध असेल, अस्वच्छता असेल आणि ते लिटर खूप जुनं असेल, म्हणजे धानाची तूस म्हणतोय मी, तिथंच कोंबडी टॉयलेट करते, सगळं जर खूप ओलसरपणा असेल तर त्या ठिकाणी बॅक्टेरियल इन्फेक्शन होते आणि त्याच्या त्या ठिकाणी कवक निर्माण होतात आणि हे जे कवक आहे जीवाणूच्या रूपानं आपल्या कोंबडीच्या संपर्कात येतात आणि त्यामुळे मित्रांनो पहिले श्वसन नलिकेला डॅमेज करतात, त्यानंतर लिव्हरला खराब करतात आणि त्यानंतर आपला पक्षी अजिबात वाचू शकत नाही. म्हणून हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीची संडास पांढरी होत असेल तर एन्ड्राफ्लॉक्झिन औषध न विसरता देत राहायचं, ज्यामुळे तुम्हाला काहीही अडचण पडणार नाही. तर मित्रांनो साफसफाई ठेवा, ज्यामुळे रोग येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हवा खेळती ठेवा, सूर्यप्रकाशाला आत राईट येऊ द्या आणि कोरडेपणा फार्ममध्ये असणं अत्यंत गरजेचे, तरच या रोगाला आपल्याला रोखता येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की एन्ड्राफ्लॉक्झिन औषध आणून ठेवा, हिवाळ्यात कधीही आपल्या कोंबड्यांवरती सीआरडी नावाचा हा आजार येऊ शकतो. तर मित्रांनो हीच तर भानगड आहे ना, आपल्याला आजार ओळखू येत नाही, मग आपले पक्षी दगावतात, नुकसान होते, डॉक्टर पण येत नाही. म्हणून तर मित्रांनो तुमचं नुकसान कमी व्हावं म्हणून मी ऑनलाईन सेशन घेत आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला कशा पद्धतीनं आजार येण्या अगोदर, आजार आल्यानंतर रोखायचं सगळी सगळी माहिती म्हणजे कुक्कुटपालनातली एक ना एक माहिती दिली जाते, ज्यामुळे आज माझे कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत जोडून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. कशाला विचार करत आहात मित्रांनो, पाचशे रुपये कुठं जात नाही, नाश्त्याला बसले की पाचशे चालले. तर मग आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर एक पाठीराखा सोबत घ्या, एक मार्गदर्शक सोबत घ्या. मी तर तयार आहे, आपण तयार असाल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्याशी होऊ शकतात या ठिकाणी जॉईन.
तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये मी तुम्हाला C R D आजार, लक्षणे व उपचार सांगितला. आता तुम्हाला भविष्यात मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून मित्रांनो मी प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. आपल्यालाही आपल्या जिल्ह्यात व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं तर मोफत सामील होऊ शकतात. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर त्या देखील कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर आपण हा व्हिडिओ पाहत आहात त्यामुळे तुम्हाला एकच विनंती करतो की व्हिडिओ शेअर जरूर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल बघा तुमचं शंभर टक्के सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानायला कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.